डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. छत्रपती शिवाजी महाराजांची टिपू सुलतानशी तुलना केल्याच्या वक्तव्यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा संगमनेर महायुतीच्या वतीनं तीव्र निषेध केला गेला. या निषेधार्थ संगमनेर बसस्थानकापर्यंत भव्य मोर्चाचं आयोजन केलं गेलं. मोर्चाच्या सुरुवातीला महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर हर्षवर्धन सपकाळ यांच्या प्रतिमेला पायदळी तुडून त्याच्यावर अंडी फोडली गेली आणि जोरदार घोषणाबाजी केली गेली. या निषेध आंदोलनामध्ये आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलमताई खताळ, नगरसेविका साक्षी सूर्यवंशी, शिवसेना शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, भाजपा शहराध्यक्ष पायल ताजने, संगीता पुंड, दीपाली वाव्हळ, मेघना जेधे, कैलास कासार, अजित जाधव, प्रवीण करपे, सौरभ देशमुख, सनी धारणकर, सुशील शेवाळे, कृष्णा हसे, तुषार ठाकूर, शशांक नामन, विकास पुंड, प्रवीण दिड्डी, मुकेश मुर्तडक यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या विरोधात कठोर भूमिका घेण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला गेलाय.
की काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आपल्या छत्रपती राजांची तुलना ही टिपू सुलतानशी केलेली आहे, याविषयी आपण इथे निषेध करत आहोत. त्यांनी हिंदू धर्म आय काँग्रेस म्हणजे काँग्रेस पक्षांना हिंदू धर्मच माहीत नाहीये, त्यामुळे त्यांनी आपल्या छत्रपती राजांची तुलना ही टिपू सुलतानशी केलेली आहे आणि हे आम्ही कदापि सहन करणार नाही. ते आपले राजा आहेत, आपण हिंदू धर्मामध्ये राहत आहोत, रामराज्य आहे इथे आणि सनातन धर्म हा कधीही सहन करणार नाही की आपल्या राजांना असे अपमान अपमानास्पद अशा गोष्टी जर घडत असेल तर आम्ही सर्वजण ह्या गोष्टीचा नक्कीच नेहमीच निषेध करू आणि ही गोष्ट कधीही आम्ही पाठिंबा त्याला देणार नाही.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो आणि त्यांच्या सडलेल्या मेंदूचा आणि विकृत मनोवृत्तीचा देखील धिक्कार करतो. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी त्यांनी जी वल्गना केलेली आहे, माहीत नाही परंतु ते कोणत्या शाळेत शिकलेले आहेत की त्यांनी इतके अतिशय घाल खालच्या आणि घाणेरड्या असं वक्तव्य केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदूंचे आराध्य दैवत आहेत. त्यांची तुलना इतर कोणत्याही मायकी लालशी होणार नाही. टिपू सुलतान याचा कार्यकाळ जर आपण बघितला, त्याने असंख्य हिंदूंचं शिरच्छेद केलेला आहे, धर्मांतरण केलेलं आहे, मंदिरे उद्ध्वस्त केलेली आहेत, घरदारे उद्ध्वस्त केलेली आहेत. त्याची तुलना ही महाराजांसोबत होणं शक्यच नाहीये. त्यामुळे मी या विकृत अशा मनोवृत्तीचा हर्षवर्धन सपकाळ याचा जाहीर निषेध करतो.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ज्याप्रमाणे आपल्या शिवाजी महाराजांची तुलना ही टिपू सुलतान सोबत केलेली आहे, हे अतिशय दुर्दैव आहे की आज शिवाजी महाराज काय आहेत हे काँग्रेस सरकार ह्या काँग्रेस पक्षाला कधीही कळलेलं नाहीये. काँग्रेसची विचारधारा ही कायमच अशीच होती की हिंदू हिंदुद्वेषी काँग्रेस हे कायम ती विचारधारा बाळगत आलेले आहे. मुळात शिवाजी महाराज हे ज्यांनी समाजहिताची कार्य केली त्यांची तुलना ही क्रूर असा टिपू सुलतान याच्यासोबत करणे म्हणजे खूप चुकीचे आहे आणि याचाच निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना टिपू सुलतान बरोबर करणाऱ्या हर्षवर्धन सपकाळची मी युवा सेना, शिवसेना, महायुती आणि तालुक्याचे दमदार आमदार अमोल खताळ पाटील यांच्याकडून जाहीर निषेध करतो. आणि तसेच काल रात्री फेसबुकवर मी बघितलं, या वक्तव्याचं समर्थन करणारे या संगमनेर तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेब थोरात यांचाही मी जाहीर निषेध करतो.
हर्षवर्धन सपकाळांचा मी निषेध करतो. त्यांनी शिवाजी महाराजांची तुलना ही एका आयऱ्या गैऱ्या टिपू सुलतान बरोबर केली. म्हणजे देशाच्या रक्षकाची तुलना ही देशाच्या भक्षकाबरोबर करणं हे का हे जे आहे हे काँग्रेसला पहिल्यापासूनच हिंदू द्वेष आहे. आणि सगळ्यात पहिले तर काँग्रेसची हीच विचारधारा आहे. राहुल गांधींनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा अनेक वेळा अपमान केलेला आहे. आपण एवढ्यातच बघितलं असेल, कोल्हापूरच्या ठिकाणी, परत साताऱ्याच्या ठिकाणी एकदा तर शिवाजी महाराजांची मूर्ती घ्यायची त्यांना लाज वाटली. म्हणून काँग्रेसकडून दुसरं अपेक्षित काय असणार आहे? मी सर्वात प्रथम हर्षवर्धन सपकाळचा तर निषेध करतोच करतो, पण संपूर्ण काँग्रेसचा देखील निषेध करतो की हा पक्ष देखील त्याला पाठीशी घालू राहिला. आणि राजा आम्हाला माफ करा का आज या प्रवृत्ती फोफावल्या आहे, परंतु सर्व हिंदू बांधवांनी <clears throat> या सर्वाच्या विरोधात एकत्र येणं गरजेचं आहे.
की मालेगाव ठिकाणी जो काय उपमहापौर झाल्यानंतर त्या कार्यालयात टिपू सुलतानचा फोटो लावण्यात आला आणि त्याला समर्थन करणारे काँग्रेसचे प प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी त्याला समर्थन केलं की महाराजांबरोबरच त्यांची तुलना केली आणि ते राहू द्या असं बोलले. तर ह्या गोष्टीचा आम्ही सर्व संगमनेरकर आणि आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार आमदार अमोल भाऊ खताळ पाटील आणि महायुती आमच्या सरकारकडनं ह्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतोय. त्यासाठी आज इथे आम्ही सर्वजण एकत्र आलो आहोत. कुठंतरी ही खूप अपमानास्पद गोष्ट आहे की महाराजांची तुलना आज जे महाराज जनतेचे रक्षक होते आणि जे भक्षक होते की जे ज्यांनी हिंदू धर्म, महाराजांनी आपला हिंदू धर्म टिकवला आणि टिपू सुलताननी आपला हिंदू धर्माच्या लोकांना धर्मांतरण करण्यासाठी प्रवृत्त केलं, त्यांच्यावर अत्या अत्याचार अन्याय केला, छळ केला आणि कुठेतरी एक लाख जनतेचं हिंदू धर्मांतर केलं. तर अशा या टिपू सुलतानना आपल्या महाराजांच्या बरोबरीने जागा द्यायची का? कुठेतरी हे फार चुकीचं वक्तव्य आहे. आजच काय तर इथून मागे सुद्धा ह्या काँग्रेस पक्षाने फार या गोष्टी की महाराजांचा अपमान करणं, आपल्या हिंदू लोकांचा अपमान करणं, म्हणजे हे स्वतःला हिंदू समजत नाही का? हे हिंदू धर्मात जन्माला आले नाही का? या गोष्टींचा विसर पडलाय का यांना? कुठेतरी यांच्या या प्रवृत्तीमुळं या खालच्या लोकांना असे दुर्बुद्धी सुचती आणि हे लोक आपल्या महाराजांची तुलना आज कर महाराजांच्या बरोबरीने यांची तुलना करताय की ज्या लोकांची लायकी सुद्धा नाही काही. तर आम्ही या गोष्टीचा तर निषेध करतोयच, पण सरकारने सुद्धा या गोष्टीकडे लक्ष देऊन की अशा या प्रवृत्ती वारंवार जी दोन महिने झाले, तीन महिने झाले की अशी डोकं काढतात, काही ना काही कुरापत काढून, काही ना काही निमित्त काढून की महाराजांची तुलना यांच्या बरोबर करणं. अरे ज्या महाराजांनी आपल्या जनतेसाठी, रयतेसाठी त्याग दिला, संभाजी महाराजांनी बलिदान दिलं आणि यांनी बली लोकांचे जीव घेतला आणि यांचे यांची तुलना त्यांच्याशी करायची का? तर त्यासाठी आम्ही सर्व संगमनेरकर आणि इथे जमलेले सर्वच आम्ही धिक्कार करतो, याचा निषेध करतो. आणि यापुढे महाराज मी आम्ही सर्वजण इथे जमलेलो आहोत आणि आणि मी सर्व हिंदू तुमची मनापासून माफी मागतो की ह्या प्रवृत्ती इथून पुढे घडणार नाही आणि ह्या गोष्टींकडे आम्ही जसं लक्ष देतो तुमचाही आमच्याकडे आशीर्वाद असू द्या की जेणेकरून ह्या प्रवृत्ती डोकं वर काढणार नाही. आणि यासाठी आपल्या सर्वांना हिंदूंना एक होणं फार गरजेचं आहे. आपण असे सर्व हिंदू एक झालो तर ह्या प्रवृत्ती कधीच वर डोकं काढणार नाही. पुन्हा एकदा या गोष्टीचा निषेध करते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अपमान हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय त्याचा संगमनेर तालुका महायुतीच्या वतीनं जाहीर निषेध केला गेलाय. तर या निमित्तानं पुन्हा एकदा काँग्रेसचा बुरखा फाटला गेलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.